नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज गुरुवार दिनांक 12 सप्टेंबर 2024. शेतकरी मित्रांनो, आज देवळा बाजार समितीत 90 ते 100 वाहने इतकी आवक होती. आजही आवक कमी असल्यामुळे बाजारभावात आज पुन्हा तेजी बघायला मिळाली आहे 100 ते 150 रुपयांनी. तर बघूया आपण लाईव्ह कांदा लिलाव.
41 70 70 1 70 2 41 70 3 गुरु.
काय भाव गेलाय काका?
4100 रुपये.
4100. कुठला माल आहे? बौर. 4100 रुपये गेला आहे, सुपर माल आहे. काय भाव गेला काका? 4155. कुठला माल आहे? 4155 रुपये गेला आहे, सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे? मुलकांचं बियाणं आहे का? बघितलं. एक मिनिट. काय भाव गेला आहे? काय भाव गेला आहे? 4000. कुठला माल आहे? 4000 रुपये गेलेला आहे. काय भाव गेलो?
4145.
4145. कुठला माल आहे? हां, 4145 गेलेला आहे. काय भाव गेला आहे तो?
4000.
कुठला माल आहे? 4025. 4025 गेलेला आहे, सुपर माल आहे.
4055.
काय भाव गेला आहे काका?
4055.
4055. कुठला माल आहे?
लोणी.
4055 रुपये गेलेला आहे, सुपर माल आहे. काय भाव गेला काका? हो, काय भाव गेला आहे? 4135. 4135 गेला आहे, एकदम सुपर माल आहे. कुठला माल आहे हो? देवळ्याचाच आहे का? काय भाव गेलो? कुठला माल आहे? 4140. 4140 गेला आहे, सुपर माल आहे. कुठला माल आहे? सरस्वतीवाडी. काय भाव गेले काका? 41. कुठला माल आहे? 4100 रुपये गेलेला आहे. कुठला? विजयनगर.
4065.
ए पाच कर.
4125 रुपये, 4150 रुपया, 4155, 4155, 60 रुपया, 4160 रुपये, 60 रुपये दो, 4160 रुपये करू. 4060, 4065, 75 4080.
काय भाव गेला? 4175. 4175. कुठला माल आहे? 4175 रुपये गेलेला आहे. सुपर माल आहे. बौरचा आहे का? बरं. काय भाव गेले काका? काय भाव गेले?
4105.
4105. कुठला माल आहे? 4105 रुपये गेलेला आहे. सुपर माल आहे एकदम. बौर का? बरं. काय भाव गेले दादा? कुठला माल आहे? 4120 रुपये गेला आहे. सुपर माल आहे. काय भाव गेला दादा?
4130.
4130. कुठला माल आहे? 4130 रुपये गेलेला आहे. एकदम सुपर माल आहे. बौरचा आहे का? बियाणं कोणतं आहे? पंचगंगा. काय भाव गेला बाबा? 4130. बरं. काय भाव गेले दादा? कुठला माल आहे? 4115 गेलेला आहे. बघू शकता. काय भाव गेले काका? 4130. कुठला माल आहे?
रामेश्वर.
रामेश्वर. 4130 रुपये गेलेला आहे. बघू शकता क्वालिटी. काय भाव गेले? 4175. कुठला माल आहे? 4175 रुपये गेलेला आहे. एकदम सुपर माल आहे. काय भाव गेले? 4005. 95 रे. 4095 रुपये गेलेला आहे. हे काय भाव गेले?
4115.
4115. 4115 गेलेला आहे. एकदम सुपर माल आहे. बघू शकता. काय भाव गेले काका?
4175.
4175. कुठला माल आहे? 4175 रुपये गेलेला आहे. काय भाव गेले काका?
42.5.
4250. कुठला माल आहे? 4250 गेलेला आहे. एकदम सुपर माल आहे. कलर वगैरे आहे मालाला. काय भाव गेलो? 4000. कुठला माल आहे? 4000 रुपये गेलेला आहे. कुठला माल आहे? देवळ्याचाच आहे का? काय भाव गेले? 4005. कुठला माल आहे? 4005 रुपये गेलेला आहे. बघू शकता.
हां, काय भाव गेलो? 4135. कुठला माल आहे? अलियाबाद, सटाणा तालुका. एकदम सुपर माल आहे. 4175 केलेला आहे. बियाणं कोणतं? येलोरा. हो दे. काय भाव गेले? 4025. 4025 रुपये गेलेला आहे. पहिलं ट्रॅक्टर आहे. काय भाव गेला बाबा? 3800. कुठला माल आहे? 3800 रुपये गेला आहे. ॲव्हरेज माल आहे, बघू शकता. कुठला? बौर.
चांगलं काही का नाही?
काय भाव गेला?
4000.
4000. कुठला माल आहे? बौर. 4000 रुपये गेलेला आहे. काय भाव गेले हो? काय भाव गेले एखाद? 2380. हा, ते 2380 रुपये गेली आहे. दादा, काय भाव गेले हो? काय भाव गेले? 4045. कुठला माल आहे? कुठला माल आहे? खरड खालप. 4045 रुपये गेला आहे. बघू शकता क्वालिटी. आज भावात सुधारणा झालेली आहे. सरासरी 4000च्या पुढेच मार्केट आहे आज. काय भाव गेलं? 4105. 4105 रुपये गेला आहे. कुठला माल आहे? खडक सुपर माल आहे. 4105 रुपये गेला आहे. काय भाव गेला बाबा? 3800. कुठला माल आहे? 3800 रुपये गेला आहे. ॲव्हरेज माल आहे. बहुरचा आहे का?